श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? तुमच्याकडून अजूनही चूक होते म्हणूनच दररोज देवपूजा करूनही तुम्हाला फळ मिळत नाही. आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम पाळावे. संपूर्ण माहिती याच व्हिडिओत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळत. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत, तुटकी फुटकी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर जशी देवपूजा करते तर त्याचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झाले तर आपण जी देवपूजा करतो, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजेल असेल तर आपल्या या काही नियमाचे पालन केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. पण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ मिळत नाही किंवा त्याच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातल्या अडचणी संपतच नाही, तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नाकळत चुकीने करायला राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळे आसन तयार करा आणि आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायचे आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसू, देवपूजा तर करायचं आहे, 5 मिनिटे काम आहे, नाही बसायला घेतले तर काही होत नाही, परंतु असे करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत ना कळत असते आणि याचे देखील दोष आपल्याला घरात लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात.
तेव्हा देवपूजा करताना तुम्ही बसायला एक आसन घ्या. यानंतर आपण देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले म्हणजे आंघोळीचे पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडे घेतो, मोठे कटोरी किंवा एक तमान घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यांच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आपटतात. तर आपल्याला असे करायचे नाही किंवा काय करता, एक कटोरी एक भांडे घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओततात असं असतात. तर आपल्याला देवांना कशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही, यामुळे आपल्याला 100 दोष लागतात. एक तम्हान घ्या, तांब्या भरून घ्या, तुम्ही पण घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देव आंघोळ घालायचे आहेत, गंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडे असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवीची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजवा हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही एक मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा, मग दुसरी मूर्ती ती हातात धरा आणि उजव्या हाताने मूर्तीवर पाणी घाला, बोटाने चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून देव धुवून आंघोळ घालू शकतात. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेले पाणी जे आहे ते हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचे एक स्वातंत्र्य पवित्र आहे, ती एक